GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. येत्या नवीन वर्षामध्ये सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या या दोन भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. कोणते ते दोन भत्ते आहेत, कोणती ती नवीन बातमी असणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. तो म्हणजे महागाई भत्ता, DA वाढीबरोबरच दोन भत्त्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये वाढ होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024पासून 3% DA वाढ मिळालेला आहे, ज्यामुळे एकूण महागाई भत्ता आता 53% इतका झालेला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र अद्यापही 53% महागाई भत्ता जो आहे, म्हणजे 3% वाढ जी आहे ती अद्यापही अप्राप्त आहे. राज्यातील जे राजपत्रित अधिकारी आहेत आणि न्यायालयातील कर्मचारी जे आहेत त्यांचा मात्र DA जो आहे तो आता 53% करण्यात आलेला आहे. बाकीचे जे सरकारी निमसरकारी कर्मचारी राज्यातले आहेत ते 53%च्या DAच्या प्रतीक्षेत आहेत. तो DA काही दिवसामध्ये 3% वाढ जी आहे ती होईल. त्यानंतर पुन्हा एकदा माहे जानेवारी 2025मध्ये महागाई भत्ता DAमध्ये वाढ होणार आहे. याशिवाय इतर दोन भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता HRAमध्ये वाढ होईल, अशी तरतूद सातव्या वेतन आयोगामध्ये सेवन्थ पे कमिशन नमूद केलेले आहे. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता DA माहे जुलै 2024मध्ये 50%पेक्षा अधिक झाल्यानं घरभाडे भत्तामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफॉर्म भत्ता व नर्सिंग भत्ता 25% वाढवण्यात आलेला असून सदरचा भत्ता आगामी पगारात प्रत्यक्ष वाढवून मिळणार आहे. सदरचा भत्ता हा केंद्रीय कर्मचारी याशिवाय केंद्रशासित प्रदेशातील सर्व सरकारी दवाखाने मधील जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना लागू होणार आहे. सदर भत्त्यातील वाढ ही केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाची एक प्रकारे खास भेट ठरणार आहे. सदर भत्ता वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये मोठी वाढ मिळणार आहे, मोठी वाढ दिसून येणार आहे. अर्थातच याला अजून अवधी आहे, पण नवीन वर्षामध्ये राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना ही जी वाढ आहे ती वाढ होणार आहे आणि त्यांना निश्चितच ही आनंदाची बातमी मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.